नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सर्व निराधारांना अडीच हजार रुपये मासिक पेन्शन देण्यात यावे यासाठी सतरा ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिव्यांग बांधवांचे मासिक पेन्शन हे एक हजार रुपयाने वाढून अडीच हजार रुपये केलेले आहे आणि या महिन्यापासून त्यांना हे पेन्शन मिळण्यास सुद्धा सुरू झालेले आहे. सरकारने आता सर्व निराधार बांधवांचा विचार करणे गरजेचे आहे. सर्व निराधार बांधवांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील पेन्शनची साथ आहे, मदत आहे, त्यामुळे त्यांचे जीवन हे या पेन्शनवर भागत असते. परंतु आता महागाई एवढी वाढलेली आहे की त्यांना या पेन्शनच्या मधून त्यांच्या गरजा भागणे, औषधे उपचार करणे, मुलांचे शिक्षण करणे यास कोणत्याही गरजा या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. तरी सरकारने याचा विचार करणे गरजेचे आहे. अनेक संस्थांच्या मदतीने तसेच पक्षांच्या मदतीने, समाज सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीने सरकारकडे सतत मागणी केली जात आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलने केली जात आहे. त्याचप्रमाणे आता सतरा ऑक्टोबर रोजी हे आंदोलन केले जाणार आहे. तर मग त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, सर्व निराधारांना अडीच हजार रुपये मासिक अर्थसहाय्य देण्यात यावे. डाव्या मित्र पक्षांचे सतरा ऑक्टोबर रोजी जिल्हाभरातील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन. मग या ठिकाणी आपण बघू शकता, गडचिरोली येथील संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मासिक पाच हजार रुपये अर्थसहाय्य करावे यासाठी शेतकरी कामगार पक्षांसह डाव्या मित्रपक्षांनी वेळोवेळी आंदोलन केल्यानंतर राज्य शासनाने योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये पेन्शन केले. दिव्यांग लाभार्थी आहेत, निराधार लाभार्थी आहेत, त्यांना याच पेन्शनवर त्यांच्या गरजा पूर्ण होत असतात. महिनाभराची गुजरण या ठिकाणी होत असते. मग आता या दीड हजार रुपयात कशी गुजराण करावी, तसेच या महागाईच्या काळात त्यांच्या गरजा या ठिकाणी भागत नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी सरकारने, शासनाने या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना सरसकटपणे किमान अडीच हजार रुपये मासिक अर्थसहाय्य तातडीने लागू करावे अशी मागणी या ठिकाणी डाव्या पक्षांच्या वतीने करण्यात आलेली आहे. तर जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन केले जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी होणार आहे. या एकदिवसीय आंदोलन व निदर्शनात विधवा परित्यक्त्या महिला, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी आहे, त्यांनी मोठ्या संख्येने तहसील कार्यालयासमोर सतरा ऑक्टोबर रोजी यावे असे आवाहन या ठिकाणी डाव्या पक्षांच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे डावे मित्र पक्षांच्या वतीने सतरा ऑक्टोबर रोजी सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मासिक अर्थसहाय्य हे अडीच हजार रुपये करण्यात यावे. जसे दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये दिले तसे सरकारने इतर सर्वांना हे अडीच हजार रुपये पेन्शन देण्यात यावे, म्हणजे त्यांची उपजीविका ही व्यवस्थितपणे भागू शकेल. अडीच हजार रुपयातही भागत नाही, परंतु मग किमान अडीच हजार रुपये तरी पेन्शन या ठिकाणी सरकारने सर्व निराधार बांधवांना देण्यात यावे, तर अशी विनंती सरकारकडे आहे. तर सरकारने लवकरात लवकर सर्व निराधार बांधवांना किमान अडीच हजार रुपये पेन्शन द्यावे. तसे तर सहा हजार रुपये पेन्शनची मागणी सर्व निराधारांची आहे, परंतु दिव्यांग बांधवांप्रमाणे इतर सर्व निराधारांना तरी अडीच हजार रुपये पेन्शन देण्यात यावे ही सरकारकडे विनंती आहे. आणि सरकारने याचा चांग सकारात्मक विचार करून हा निर्णय घ्यावा आणि सर्व बांधवांना अडीच हजार रुपये पेन्शन करून द्यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.